आपल्या भोवतालच्या माणसांपैकी अनेकांना आपण कायम लोळत असलेलं पाहतो. कधीकधी त्यांना पाहून आपल्यालाही आळस येतो. त्यांच्या आळसाचं कारण आपल्याला सापडत नाही. नेमकं खाण्यात चुकतंय, झोपेचं वेळापत्रक बिघडलंय की त्यांना अतिजास्त कामाचा ताण झालेला आहे किंवा काहीच काम नाही, अशा अनेक प्रश्नांनी आपण त्या व्यक्तीचा विचार करत राहतो. मात्र कधीकधी हीच वेळ आपल्यावर ज्या वेळेला येते त्यावेळेला आपण दुसऱ्या व्यक्तीच्या बाबतीत जे प्रश्न निर्माण केलेले असतात त्याची उत्तरं सराईतपणे टाळतो. असं का होतं? विनाकारण आपल्याला आळस का भरतो? दिनचर्या, ऋतुचर्या नेमकी आपल्याला समजलेली आहे का? आपल्या शरीराचं, आपल्या मनाचं, आपल्या बुद्धीचं, भावनेचं नेमकं अशा आळसामुळं काय होतं याचा कधी आपण विचार केला आहे का? यासारख्या प्रश्नांची उत्तरं आपण जर शोधत असाल तर नव्वद मिनिटांच्या वेबिनारमध्ये मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपण या नव्वद मिनिटांच्या मोफत ऑनलाईन सेशनसाठी नावनोंदणी करायची आहे. या सेशनच्या माध्यमातून आपल्या आयुष्यातील अशा छोट्या छोट्या मात्र गंभीर परिणाम करणाऱ्या प्रश्नांची उत्तरं आपण शोधणार आहोत. तर भेटूयात लवकरच या ऑनलाईन सेशनच्या रूममध्ये.